शेतीपंपाची वाढती वीज चोरी आणि महावितरणचं होणारं नुकसान टाळण्यासाठी महावितरणनं नवीन फंडा काढलाय. एरवी युनिटवर मिळणारं शेतीपंपाचं बिल आता वापरणाऱ्या मोटरच्या एचपीवर दिलं जात आहे. त्यामुळे शेतीला पाणी वितरित करणाऱ्या पाणी संस्था तसंच खाजगी मोटर चालकांना फायदा होत असला तरी मोजकंच क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्यांना याचा फटका बसतोय. त्यासाठी महावितरणनं अशा शेतकऱ्यांना युनिटचा अवलंब करण्याची मुभा देखील केली आहे. वाढत्या वीज चोरीमुळे महावितरणचं लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. ते थांबवण्यासाठी शेती पंपांच्या बिलामध्ये बदल करण्यात आले आहेत. एरवी युनिटवर येणारं वीज बिल आता एचपीवर आकारलं जात आहे. शेतकऱ्यांनी आपले शेती पंप महावितरणच्या वेळापत्रकानुसार सुरू ठेवले तरी त्या शेती पंपधारकांना एचपीवरच वीज आकारणी होणार आहे. त्यामध्ये एक एचपीसाठी महिन्याला 72.90 युनिट वापर महावितरणकडून दिला गेलाय. या युनिटला शेतकऱ्यांच्या मोटर एचपीला गुणलं जाणार आहे. त्यानुसार बिल शेतकऱ्याला भरावं लागणार आहे. हा नियम शेतीला पाणी वितरित करणाऱ्या पाणी संस्था तसंच बड्या शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असला तरी ज्या मोटर पंपधारक शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी आहे त्यांना हे बिल परवडत नाही. अशा शेतकऱ्यांना आपले शेतीपंप एचपीतून युनिटवर वळवण्यासाठी महावितरणशी संपर्क साधावा लागणार आहे. या पर्यायानं महावितरणचं नुकसान थांबणार असून शेतीसाठी पाणी वितरित करणाऱ्या पाणी संस्थांच्या युनिटच्या मर्यादा संपणार आहेत.